नमस्कार, माझे नाव प्रथमेश सावंत. माझ्या PS 1375 vlogs या चॅनलवर मी तुम्हा सर्वांचे स्वागत करतो. नवीन व्हिडिओ घेऊन आलो आहे, ज्यामध्ये तुम्हाला कोल्हापुरामध्ये असणाऱ्या आंबाघाट परिसरात यश हिल टॉप हा फार्म हाऊस तुम्हाला दाखवणार आहे. फार्म हाऊसचं वैशिष्ट्य म्हणजे डोंगरावर हा फार्म हाऊस आहे आणि तसं बघायला गेलं तर ह्या फार्म हाऊसला टँक आहे, मोठ्या प्रशस्त अशा रूम आहेत. तुम्हाला हे व्हिडिओच्या माध्यमातून सगळं काही पाहायला मिळणार आहे. व्हिडिओ नक्की बघा. व्हिडिओ आवडल्यास शेअर करा आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहायचे असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. दोन फोर व्हीलर आणि एक टू व्हीलर घेऊन आम्ही लगेचच आंबाघाट या ठिकाणी असणाऱ्या यश हिल टॉप या फार्म हाऊसला जाण्यासाठी निघालो. सुरुवातीला कोल्हापुरातील पंचगंगा नदी या ठिकाणाहून छत्रपती शिवाजी पुलावरून कोल्हापूर रत्नागिरी रोडमार्गे आम्ही या ठिकाणी जायला निघालो. यश हिल टॉप या फार्म हाऊसचं नाव मॅपवर दाखवते, त्यामुळे तुम्ही मॅपवर सर्च करून जरी गेलात तरी चालतंय. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला महत्त्वाची सूचना, मॅप झूम करून बघितला असा तर त्या ठिकाणी तुम्हाला 3 फार्म हाऊस दाखवतात, पण जागेवर गेल्यानंतर आपल्याला पहिला जो समोर फार्म हाऊस दिसतो तो उल्पे फार्म हाऊस दाखवतोय. त्याच्या साईडलाच डाव्या बाजूला यश हिल टॉप हा फार्म हाऊस आहे आणि उल्पे फार्म हाऊसच्या मागं पाटील फार्म हाऊस म्हणून आहे. आपल्याला जायचं होतं यश हिल टॉप या फार्म हाऊसला. एक नंबर असं लोकेशन आहे, तुम्ही बघू शकता. आता आपण कोल्हापूर रत्नागिरी मार्गावरून चाललेलो आहे. उजव्या बाजूला जो दिसतोय तो ज्योतिबा, दख्खनचा राजा ज्योतिबा या ठिकाणी फाटा गेलेला आहे आणि आपल्याला आता सरळ जायचं आहे. इकडे जात असताना सगळ्यात महत्त्वाची सूचना म्हणजे आता सर्वत्रच तुम्ही बघत आहात, पुणे बेंगलोर असू दे किंवा गोवा असू दे किंवा रत्नागिरीला जाणाऱ्या कोल्हापूरला जोडणारे काही महामार्ग आहेत, त्या महामार्गांना मोठे मोठे उड्डाणपूल करण्याचं काम या ठिकाणी चालू आहे. तसंच कोल्हापूर रत्नागिरी रोड हा खूपच उंच आणि मोठ्या प्रमाणात होत आहे. तुम्ही बघू शकता रस्त्याचं काम चालू आहे. त्यामुळं तुम्ही रत्नागिरी किंवा आंब्याला जाताना, मलकापूरला जाताना या ठिकाणी तुम्ही खबरदारी घेऊन या ठिकाणी वाहतूक करावी असं माझं या ठिकाणी तुम्हाला सूचना आहे. रस्त्याचं काम मोठ्या युद्ध पातळीवर चालू आहे. सगळीकडे रस्ता खडकाळ झालेला आहे. त्यानंतर पाहिलं तर सगळीकडे मोठे ट्रक आहेत किंवा खेडेगावात जर आहेत पन्हाळ्याला जाणारे किंवा आसुर्ले पोर्ले कोणत्याही त्या ठिकाणी जाणारी जे ऊसाची वाहतूक आहे, त्यामुळं या ठिकाणी वाहने चालवताना शिस्तीतच चालवा. आता आपण पैजारवाडीसनं बांबवडे या गावामध्ये आलेलो आहे.
बांबावडे गाव तुम्ही बघू शकताय. हा सरळ रोड रत्नागिरीला गेला आहे आणि इथनं आता आपल्याला ते बोर्ड लावलेला बघा, इथनं आता आपल्याला आत जायला आहे यश फार्म हाऊसला. मामा काय काय आजूबाजूला एक नंबर अशी झाडं आहेत. रस्ता पण चांगला आहे, जास्त असं काही खडबडीत नाही आहे. इथे त्यांचा बोर्ड लावलेला आहे यश फार्म हाऊस. इथून आता आपल्याला वरती जायचं आहे. वरती आहे हा फार्म हाऊस. ह्या रस्त्यावरून येताना थोडंसं सांभाळून या. एक 50 मीटर अंतरावरच हा फार्म हाऊस आहे. आता इथून पुढे गेल्यावर तुम्हाला पुढे गेल्यावर फार्म हाऊस दाखवतोच, पण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पुढे गेल्यानंतर ह्या रोडवरून पुढे गेल्यानंतर समोर एक सुरुवातीलाच फार्म हाऊस लागतोय. 3 फार्म हाऊस आहेत, तुम्हाला कन्फ्युजन होईल, पुढे गेल्यावर दाखवतोच तुम्हाला. आपला फार्म हाऊस आहे तो एकदम तिकडे डाव्या बाजूला आहे, यश हिल टॉप फार्म हाऊस म्हणून आहे. समोरच उल्पे फार्म हाऊस म्हणून आहे, त्याच्या मागं पाटील फार्म हाऊस आहे आणि आपला जो फार्म हाऊस आहे तो त्या बाजूला आहे. आता आपण तुमचं कन्फ्युजन दूर करण्यासाठी आता आलो आहे. इथून असा हा सरळ रोड गेला आहे, हे 2 फार्म हाऊसला जातोय. हा समोर दिसतोय तुम्हाला हा उल्पे फार्म हाऊस आहे आणि त्याच्या मागंच एक फार्म हाऊस दिसतोय तुम्हाला, तो पाटील फार्म हाऊस म्हणून आहे. आणि आपण ज्या फार्म हाऊसला जाणार आहे तो आता इथून पुढे जायचा आहे, यश हिल टॉप फार्म हाऊस आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे समोर जे तुम्हाला बांधकाम चालू आहे ते दिसते, ते देखील त्यांचं यश हिल टॉपवाल्यांचंच फार्म हाऊस आहे. तिथं देखील ते फार्म हाऊस वाढवण्याचं काम चालू आहे. तुम्ही बघू शकताय बांधकाम चालू आहे. 2 महिन्यांमध्ये ते फार्म हाऊसचं ओपनिंग करणार आहेत. फायनली आता आपण आलो आहे यश हिल टॉप फार्म हाऊस या ठिकाणी. बघू शकताय फार्म हाऊसचा एरिया. सुरुवातीलाच मोठासा गेट आहे आणि गेटमधून आत आल्यानंतर डाव्या बाजूला लॉन एरिया आहे. त्यानंतर पुढे गेल्यानंतर इथे एक छोटासा असा धबधबा केलेला आहे, खूपच सुंदर असं केलेला आहे. त्यानंतर बसण्यासाठी व्यवस्था आहे, झाडं देखील छोटी मोठी लावलेली आहेत. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आयुर्वेदिक अशी तुळस लावलेली आहे या ठिकाणी. त्यानंतर आपण इकडून पुढे उजव्या बाजूचा एरिया बघूया. उजव्या बाजूचा एरिया म्हटला तर या ठिकाणी खेळण्याची सोय केलेली आहे लहान मुलांसाठी. जर लहान मुलं कोण आली तर त्यांना झोपाळा, घसरगुंडी ही सोय करण्यात आलेली आहे. त्यानंतर इथून पुढे आल्यानंतर हे जेवणासाठी डायनिंग व्यवस्था आहे. त्यानंतर गाणी म्हणण्यासाठी कराओके सिस्टीम देखील आहे. समोरून जर एरिया म्हणला तर खूपच सुंदर असा निसर्गरम्य एरिया आहे आणि आजूबाजूला डोंगर, जंगल, खूपच सुंदर असं मनमोहक असं दृश्य या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. फार्म हाऊसच्या समोरच टँक आहे. माझ्या मते साधारण 3 फूट 4 फूट खोल असेल. त्यानंतर हा समोरून फार्म हाऊस तुम्ही बघू शकताय, यश हिल टॉप फार्म हाऊस आंबा. आता तुम्हाला खोल्या दाखवतो. आता मी बाहेरचा स्पेस देखील खूप चांगला आहे. त्यानंतर आत गेल्यानंतरच समोर असा भला मोठा हॉल आहे. इथे 4-5 बेड आहेत, तिथे तुम्ही 10 ते 12 जण अवश्य झोपू शकता. इकडं कॉमन संडास बाथरूम आहे. त्यानंतर या बाजूला पण कॉमन संडास बाथरूम आणि कमोड पण आहे. इथे किचन आहे ना हो? त्यानंतर इकडे पुढे आल्यावर आतमध्ये किचन आहे, तसेच फ्रीज देखील आहे. तुम्ही काही पण फ्रीजमध्ये ठेवू शकता. मागचा दरवाजा आहे. तसेच मेकअपचं साहित्य ठेवण्यासाठी वॉर्डरोब, तसेच साहित्य ठेवण्यासाठी कपाट, झोपण्यासाठी लागणारे अंथरूण, चादर, उशी यामध्ये ठेवण्यात आलेला आहे. नाईट व्ह्यू बघा, एक नंबर असा नाईट व्ह्यू आहे. टँक पण कसला भारी दिसायला आहे, चरचरीत एक नंबर असा नाईट व्ह्यू आहे. तिकडे आमचे काका गाणी म्हणाल्यात. खूपच सुंदर असा फार्म हाऊस आहे. एकंदरीत हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहिजे असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. फार्म हाऊसचा नंबर मी तुम्हाला या खाली चॅनलवर स्क्रीनवर देतो, तुम्हाला त्यांना फोन करून तुम्ही बुक करू शकता.